राजाभाऊ.
हो.
मला एक असं विचारायचं आहे.
हा.
अरे, तुमचं तर विचित्रच ऐकायला भेटलं बा मला तर.
काय रे?
तुम्ही म्हणे कपाळाला जीभ लावी त्या.
मग कपाळ.
हा. कपाळाला जीभ?
हा, पहा आता हे.
कपाळाला जीभ लावितो?
लावितो ना बाबा.
काय तुम्ही जरा, मला तर काय ऐकल्यावर तर विचित्रच वाटत आहे.
अरे बरं, लावून दाखव. तुम्ही मला जेवण द्याल का हॉटेलला?
कपाळाला जीभ लावणार तुम्ही?
हॉटेलला जेवण द्याल का? लावून दाखव तुम्ही.
ना ना, जाऊ दे, हॉटेलला जेवण घालायचं नाही याला.
हो.
तुम्ही कपाळाला जीभ लावून दाखवा बरं, चला जाऊ दे.
चला, लावून दाखवा.
चालेल, चालेल.
एक काम करा, डोळे दाखवा दोघं जण.
म्हणजे डोळे दाखवायचे?
हो, डोळे दाखायचे.
हो.
बरं ना, झाका डोळे, चला.
दाखवा डोळे, चला.
नाना.
हो.
अरे म्हणजे कपाळाला जीभ त्याला माझ्या लावली.
काय याला काय?
कपाळाला जीभ, तुमची जीभ आणि माझ्या कपाळाला.
कपाळाला लावली.
अरे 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 अरे.